नमस्कार मंडळी मंडळी पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारीला जमा केला जाणार आहे असं बोललं जात आहे. परंतु यामध्ये कोणते शेतकरी पात्र केले जाणार आहे, कोणते शेतकरी नापात्र केले जाणार आहे हे सुद्धा आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार नाही हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चोवीस फेब्रुवारीला वाराणसीतून याचं वितरण केलं जाणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण केलं जाणार आहे. एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. ह्या सर्व गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. परंतु ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून आतापर्यंत मागच्या वर्षी केवायसी करण्यात आल्या होत्या, ह्या केवायसी पूर्ण झालेल्या आहेत. केवायसी पूर्ण झाल्यानंतर यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत अठरा हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. यामध्ये इन्कम टॅक्स पेयर असतील यांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे. एखाद्या घरात महिला असेल आणि पुरुष असेल अशा दोन्ही व्यक्तीला हे पैसे मिळत होते होत होते आणि अशा व्यक्तीचे म्हणजे एका घरातील एकाच व्यक्तीला हे पैसे मिळणार आहे असंही बोललं जात होतं. आणि त्याचबरोबर आता एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. चोवीस फेब्रुवारीला ह्याचे पैसे जमा केले जाणार आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे हे सुद्धा आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ज्या पद्धतीने आता एक नवीन पोर्टल चालू करण्यात आलेले आहे, जे काही आपली सातबारा आहे ते आपल्या आधार कार्डसोबत जोडल्या गेली जात आहे आणि आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय होत आहे. जे काही आपले एक गट असेल, दोन गट असेल, दहा गट असतील किंवा पंधरा गट असतील, जे काही गट असतील ते पूर्ण डाटा आता पी एम किसानच्या वेबसाईटवरती अपलोड करण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजेच फार्मर I D या योजनेअंतर्गत हे फॉर्म फॉर्म भरण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता जमा केला जाणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून farmer I D, unique I D ही जर नाही काढली तर त्या शेतकऱ्यांना मात्र कोणत्याही परसे पर कोणत्याही प्रकारचे पैसे मिळणार नाहीत, एकोणीसवा हप्ता हा मिळणार नाही, अशा पद्धतीने क्लिअर करण्यात आलेले आहे. आणि आपण जर के वाय सी म्हणजेच के वाय सी केली असेल आणि त्याचबरोबर फार्मर I D जर काढली असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केला जाणार आहेत. आणि जर आपण आतापर्यंत farmer I D, unique I D जर नसेल काढली तर लगेच काढून घ्या. त्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळणार नाही, नुकसान भरपाई मिळणार नाही, त्याचबरोबर अनुदान मिळणार नाही, नमो योजनेचे पैसे मिळणार नाहीत, पी एम किसानचे पैसे मिळणार नाहीत आणि ज्या काही शासनाच्या माध्यमातून सबसिड्या दिल्या जातात या एकही सबसिडीचे पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार नाही, अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि जर आपण फार्मर I D काढली नसेल तर फार्मर I D काढून घ्या. त्याशिवाय मात्र आपल्याला एकोणीस फेब्रुवारी एकोणीस हप्ता चोवीस फेब्रुवारी जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला हे बंधनकारक असणार आहे, आपली फार्मर I D काढणं बंधनकारक असणार आहे. असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.